गाईज, आम्ही ना शॉपिंगला चाललेलो आहोत, तर त्याचा छोटासा ब्लॉग बनवेल, तर तुम्ही कंटिन्यू बघा. आणि हे बघा, चहा पिऊन आता बाहेर आलेले आहेत. आता आम्ही जाऊ सूरतला. बघा गाईज, इथे चहा प्यायला उतरलेले आहेत सगळेजण सकाळ सकाळी.
आम्ही डानूला चहा प्यायला थांबलेलो आहे.
चहा प्यायला या, आम्ही चहा प्यायला. ए, काय रे गावाला?
तलासरी, तलासरी.
आम्ही चहा प्यायला उतरलो तलासरीला.
तलासरी.
सगळेजण चहा प्यायला.
चावाले लाव घे गो, चावाले लाव घे.
हे बघा, शॉपिंगला चाललेत ना आम्ही.
इधर देख, वीडियो में आएगा हमारे तू.
हे बघ, चहावाला, त्याला फेमस करायला घेतलं.
नहीं,
बघा काय कमेंट करतात.
बिस्किट काय ना, इसलिए ऐसा लगता है. मला असं कमी
झालेला आहे चहा पिऊन. बघा गाईज, टेम्पो मध्ये सगळे. बघा गाईज, यांचं स्नॅक टाइम.
आम्ही चिवडा खातो, चिवडा.
आणि या नळ्या खातात, नळ्या. गाईज, फायनली आम्ही गुजरातमध्ये आलेलो आहोत सूरतला. आता सगळेजण उतरतात.
बसले ना झाडाशी.
बघा, सगळे आता चालले स्नॅक्स खायला. गाईज, हे बघा, इथे उतरून आता नाश्त्याला बसलेले आहेत. ते बघा कसे बसलेले आहेत बघा, गरिबांसारखे. गाईज, हे बघा, जेवणाला काय काय आहे, सगळं सगळं व्हरायटीज. बोंबील खातात आणि चिकन. सीमा काकूचं चिकन पण खातात. हे बघा.
हे बघ, आता मी वरती इथे पोहोचलो. असं आहे हे सुरतचं मार्केट.
काय म्हणणार या.
हे बघा, साड्या घ्यायला अये, काकूचे.
ये गुस्सा बोलता बहुत हरामी हरामी.
ही कवरे.
ये हजार.
व्हाईट वाले लेके आओ ना वो. ही दाखव ना. ही साडी घेतली, व्हाईट कलरची साडी घेतली.
अगो, यांना साडी आणली ती कधीची चालन. साडी नेसली ना तर उम्याबाजी आईली नागबाजी आईली ना. ती साडी मी नेसाचीच सोडिली. जमकोड्या का गेला तो साडी नेस आईली नागबादेवी आईली असंच सांगायचा.
ह्यो माझा नवरा घेऊन येईन तेव्हा मी घेईन साडी.
ड्रेस घालते शेणकी.
हे वहिनीचं चालू आहे.
ड्रेस घालून ना साड्या नेसाची कशी साडीला पाहिजे.
बस तीच बरी.
व्हिडिओ.
ब्लॉग बनविते, ब्लॉगर आहे.
एक साईड साड्या घ्यायला अजून.
यो सेम कलर एक पीस वाला था लवंडर.
पण आता ते घेतले ते एक वाजता.
मला तिघी ना घ्या.
एक लवंडर दे.
हे शर्टचे दुकान आहे. तो कपडा बघिते.
कोणता यो?
गाईज, इथे बघा, काकू आमची खूपच शॉपिंग करून दमले. ही बघा, झेमाते.
झोप आले जाम. फिरून फिरून कंटाळा आला.
कंटाळा आला. ते बघ, सगळे आले आणि आम्हाला पण खूप कंटाळा आला. आम्ही दोघं तिकडे थांबलेलो कधीपासून. हे बघा, इथे काकू झेमाते.
हे खुर्ची तुटली, खुर्ची तुटली, हे खुर्ची तुटली.
आता दुसऱ्या दुकानात घुसलेले आहेत. किती टाइम होते आता काय माहिती. जॅक बद्दल हेल्प करीत. Good boy. आणि गाईज, हे बघा, फायनली लुगड्यांच्या दुकानात आलेले आहे.
ये दिखाओ, ये दिखाओ, ये दिखाओ.
नमो जय माते.
सगळ्यांना झोप आले.
बरं, दिलं तरी चालेल.
एकच पीस आहे बाबा.
मग ये दे, दोन पाने दे.
हे बघा यांचा राडा.
अभी बोलो ही मत.
अरे देव ने सबको दिया, मेरे को क्यों नहीं दे रहे? उस दिन भी भेजा वापस. बघ ना म्हणजे घे घे घे, फुलं फुलं घे.
हे बघा, फायनली शॉपिंग करून दमून भागून आता जेवायला बसलेले आहेत. हे बघा, खूप झालं शॉपिंग, अर्धा व्हिडिओ काढायला पण नाही भेटला. हे बघा, रस्त्यावर बसून. ये देखो दुल्हा. आणि हे बघा गाईज, दमून भागून आलेले आहेत. काकूचा पाय दुखायला.
ही नाटकी बायका शाप.
कज्जा लागलेला आहे गाईज.
एक साडीला तुम्ही पाचव्या मजल्यावर केवढा टाइमपास.
3 तासात एक साडी घेतली.
3 तासाने एक साडी घेतली ती.
एक साडी थोबरा मला पीस पाहिजे.
देखो लाईव्ह भांडण.
केवढी फिरली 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 फिरली.
हे बघा, तळलेलं आहे, रोटी आहे.
हे बघ, हे बघ, वडापाव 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 वडापाव.
वडापाव. हे बघा, दमलेल्या बाया. काकू पण आलेले आहे शॉपिंग करून.
बरं आंबट बरं आहे ते.
वडापाव खातो आम्ही.
चिकन मध्ये बुडलेला वडापाव.
हा दे. माझी होय हो, या मग वीस पिशवी.
नवरदेव.
ते ते सामना.
असे अनाथांसारखे बसल्यात.
चिकन पाहिजे.
हे बघा काय. This is the राडा.
मुगाची भाजी कच्ची.
मुगाची भाजी दे ना मला.
चोला का चोला मस्त लागते.
निघालेले आहेत आम्ही
थांब, सांगा पहिला बास्केट जाऊन दे, मग खिरा पोर.
अरे मी क्रॉस उभी आहे. निघालो, कंटाळाला फिरून फिरून पाय दुखायला लागले. पाय केवढे दुखायला लागले.
चिकन खाल्लं भरपूर आणि निघाले.
चिकन खाल्लं सकाळी, चिकन उरलेलं ते खाणं.
नुसत्या मुस्कुटा खाल्ल्या.
मुसकुटे खाल्ले. आता पादाचं.
असं मार घाई मार ये होईना बात.
बोला बोला.
Happy birthday to you, happy birthday.
एक नंबर गाय पामे भाऊजी, थांब गाय पामे भाऊजी.
नाही, बरोबर आहे का?
कलिंगड I had. वहिनी, तुला क्यू?
पामलं.
काळजी नाही.